नको एवढी लाडीगुडी लाव. बरं सांग, सोपं असले तर लगेच करतो.
अरे सोपंच आहे, इथनं सरळ जा, डावीकडे वळायचं, तिथं तुला राधेची टपरी दिसेल. एक तंबाखूची पुडी आणि चुन्याची डबी आणखी.
हाय घाल तो जा.
हे मध्या माकडा, अरे आपण मंडळात आहे, वाईस तरी लाज वाटू दे माकडा.
अरे त्याला नाही लाज.
अजून गणपती बसलाय का? आणि हे बघ की माकड त्या राधीच्या दुकानात मरणाची उदारी करून ठेवल्या. ती मागील म्हणून कुणाला तरी धाडतं दरवेळी पुन्हा पुढे आणायला. ह्यो गेला म्हणजे ती उधारी मागील ना, आणि ह्याला तिच्याशी लगीन करायचं आहे म्हणे. हे तर चुना घ्यायला पैसे नाहीत आणि ह्यो निघाला त्यांच्याकडे पोरगी मागायला. मला तर वाटतंय तिच्या बापा नाही ना ह्याला हाकायलाच पाहिजे. माझी तर लय इच्छा आहे. थांब, गणपतीलाच नवस करतो. ह्या गुणामुळेच तुमची लग्न होत नाही माकडांनो. ह्या अशा बोकडा दाड्या वाढवता.
ए शुभ्या, अरे कुत्रा मला काय बी बोलतो या आणि तू ऐकून घेतोस वय. अरे मंडळाचा अध्यक्ष आहेस का कोण आहे कुत्र्या?
ए अरे बाबा माझ्याकडे कशाला येतोयस? आता अध्यक्षानं मंडळ चालवायचं का हे असलं समज करायचं?
असं.